रोज टिफिनला भाजी काय बनवायची हा प्रश्नच मिटला. आज मी तुमच्यासाठी 5 दिवसाच्या 5 टिफिनच्या भाज्या घेऊन आलेल्या आहे. करायला अगदी सोप्या आहेत, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये या भाज्या तयार होतात आणि एकदम चविष्टही आहेत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. कारल्याच्या कडवटपणामुळे कारलं खाणं कोणी पसंत करत नाही, परंतु या पद्धतीने जर कारलं बनवलं तर लहानापासून मोठे सगळे आवडीने खातील. अजिबात कडू होत नाही कारलं, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे कारलं तयार होतं. या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. खूपच मस्त असं कारलं तयार होतं. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून हे कारलं तुम्ही देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 3 ते 4 कारली घेतलेली आहेत. तर अशा प्रकारची उभी कारली बघून घ्यायची. ही कारली कडवटपणा थोडा कमी असतो या कारल्यामध्ये. त्यानंतर कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही साईडचे भाग काढून टाकायचे आहे कारल्याचे आणि त्यानंतर कारल्याच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. जास्त जाड देखील चकल्या करू नका, थोड्याशा पातळमधूनच ठेवायच्या, नाहीतर मग कारलं शिजत नाही व्यवस्थित आणि शिजलं तरी जास्त कडवट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तर अशा प्रकारच्या चकल्या करून घ्यायच्या. त्यानंतर कारलं सगळं कट करून घ्यायचं. त्यानंतर त्यामधल्या बिया देखील काढायच्या आहेत. जर बिया आवडत असतील, कोवळ्या असतील तर तुम्ही नक्कीच ठेवू शकता, परंतु जर कारलं जर मोठं आणि जास्त जाड असेल तर बिया नक्कीच काढा, त्या एकदमच टचर टचर लागतात भाजीमध्ये. त्यामुळे आणि कोवळं असेल तर नक्कीच ठेवू शकता, आवडत असेल तर, नसेल आवडत तर तेही काढून टाकायचं, त्यामुळे कडवटपणा कमी लागतो. बघू शकता हे बी सहज निघतं. चकल्या केल्या की एका हाताने लोटायचं, दुसऱ्या साईडने बी जे असतं कारल्याचं ते बाहेर येतं. तर सगळे कारले मी अशाच प्रकारे कट करून घेणार आहे आणि त्यातलं बीसुद्धा काढणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे कारले मी कट करून घेतली, बीसुद्धा काढून घेतलं. तर आता आपल्या ह्या कारल्याला जे आहे ते मॅरिनेट करायचं आहे. बघू शकता जास्त जाडसुद्धा कापलेले नाहीत, बारीक पातळच कापलेले आहेत. जास्त पातळी कापू नका, नाहीतर ते कडक होतील, त्यामुळे मिडियमच ठेवायचे आहे, परंतु जास्त जाड ठेवू नका. आता एका डब्यामध्ये घालून घेतले. यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, त्यामुळे कडवटपणा कमी होतो. आता लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. थोडा वेळ मॅरिनेट केलं की कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर आता यामध्ये थोडीशी हळद देखील टाकून घ्यायची. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हळद छान अशी मिक्स करून घ्यायची, सगळ्या कारल्याला व्यवस्थित लागली पाहिजे. तर इथे कारलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कारल्यामध्ये छान असं मीठ मुरतं, हळद मीठ, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे मॅरिनेट करण्यासाठी. त्यानंतर आपण वाटण तयार करूयात कारल्याचं. तर इथे मी काही लाल मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, खोबरं धने आणि शेंगदाणे. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती थोडंसं तेलामध्ये. बघू शकता अशा प्रकारे मी हे भाजून घेतलेलं. त्यानंतर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सगळं मसाला जो भाजलेला आहे तो टाकून घ्यायचा. आता इथे कारलं जे आहे ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तेव्हा त्यामध्ये मी मीठ टाकलेलं होतं, परंतु आता मीठ टाकणार नाही, तेवढंच मीठ पुरेसं आहे. जर तुम्हाला वाटलंच आळणी जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ देखील टाकू शकता. बघू शकता अशा प्रकारे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, एकदम मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. चला तर आता कारल्याची फोडणी तयार करूयात. इथे मी कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोणतेही मसाले वापरायचे नाही, परंतु थोडासा मी घरगुती मसाला जो आहे तो अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच मॅरिनेट केलेलं कारलंही टाकून घ्यायचं आहे. कारलं जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त 10 मिनिटांसाठी ठेवलं तरी पुरेसं असतं. त्यानंतर कारलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कोणताच मसाला वापरलेला नाही. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही अजून मसाले वापरू शकता किंवा नाही वापरलं कोणताही मसाला तरी पण चालतं. एकदम मस्त असं वाटण तयार झालेलं आहे आपलं, त्यामुळे भाजी एकदमच भन्नाट होते. त्यानंतर 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. अजिबात तेल न घालता हे कारलं आपण बनवणार आहोत. अजिबात कडू होत नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर अजूनसुद्धा आपलं कारलं बऱ्यापैकी शिजलेलं नाही, तर पुन्हा हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. कारलं पूर्णपणे शिजलं की त्यानंतरच आपण त्यामध्ये वाटण टाकणार आहोत. तर आता पुन्हा 1-2 मिनिटांनी झाकण काढून बघितलेलं आहे, कारलं छान असं शिजलेलं आहे. आता मिक्स करायचं पुन्हा आणि यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेला तो मसाला आपण तो यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एकदम मस्त हे कारलं झालेलं आहे, अजिबात कडू झालेलं नाही, एकदम चटपटीत झालेलं आहे. डब्यासाठी सुद्धा देऊ शकता तुम्ही, एकदम मस्त आहे, अजिबात कडू झालेलं नाही. एका चपातीऐवजी तुम्ही 2 चपात्या खाताल एवढं भन्नाट चवीचं हे कारलं झालेलं आहे. त्यानंतर आता इथे थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. आपण जे वाटण टाकलेलं आहे मसाला कमी गॅस ठेवूनच इथे परतून घ्यायचा आहे. अजिबात इथे मी पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही. तर बघू शकता इथे आता कारलं पूर्णपणे तयार झालेलं आहे, खूपच मस्त झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची साधी सोपी सरळ रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने कडू न होणारं कारलं नक्की बनवून बघा. मोठेच काय तर मुलं हे आवडीने खातील एवढं मस्त झालेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. फक्त कारलं जरी असेल तरी जेवण छान असं होतं. तर कारलं तोंडी लावण्यासाठी बनवू शकता किंवा डब्यासाठीही एखाद्या वेळेच्या जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारचं कारलं बनवू शकता. एकदम मस्त चटपटीत ते कारलं झालेलं आहे. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर बघू शकता किती मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तेलाचा कमी वापर करून आणि अजिबात कोणताही पावडर मसाला न टाकता हे कारलं बनवलेलं आहे. एकदम मस्त चटपटीत झालेलं आहे.
हिवाळ्यामध्ये बाजारात खूपच हरभरे यायला सुरुवात होते. आता या हरभऱ्यापासून बरेच जण वेगवेगळे पदार्थही बनवत असतील, परंतु आज आपण बनवतोय एकदम भन्नाट चवीची चटणी. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची चटणी तयार होते. डब्याला म्हटलं तर अगदी चांगलाच पर्याय आहे, मुलंही आवडीने खातील. त्यासोबत करायला इतकी सोपी आहे की सहज 10 मिनिटाच्या आतमध्ये ही चटणी बनवून तयार होते. तर अशा प्रकारचे हरभरे घ्यायचे आहेत. तर हे हरभरे जे आहेत एकदम गावरान आहेत. तर ज्याच्या दांडक्या ज्या असतात खालच्या काड्या, त्या जर लालसर किंवा असे चॉकलेटी जर असतील तर ते हरभरे एकदम गावरान असतात आणि खायला थोडेसे असे गुळमट लागतात किंवा थोडेसे गोडसर लागतात. तर मी सगळे सोलून घेतलेले आहेत ते अशा प्रकारे. त्यानंतर मी हरभरे आता कढाईमध्ये भाजून घेणार आहेत. थोडेसे हलकेसे डाग येईपर्यंत आपले हे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, तर इथे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे हलकेसे डाग पडायला लागले की लगेच आपलं हे काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता थोडेसे हलकेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही चटणी सगळ्यांना आवडेल अशीच आहे, मुलंही आवडीने खातील, टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. करायला खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळही लागत नाही. 10 मिनिटाच्या आतमध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर बघू शकता भाजलेले आहेत, मी काढून घेतले. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, याला बारीक कट करून घ्यायचे. तर ते अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या कढाईमध्ये हरभरे भाजून घेतले त्यामध्येच आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा इथे मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी चांगले फुलून वरती आले की यामध्ये लगेचच कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आणि ही चटणी खूपच मस्त लागते. नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. आपल्या यामध्ये कोणतेही मसाले ॲड करायचे नाही, एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. आता कांदा परतत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. ते 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर लसूण घेतला आणि मीठ घेतलेलं आहे. एवढंच वाटण आपल्या यासाठी करायचं आहे. कोथिंबीरही टाकू शकता तुम्ही, परंतु इथे मी कोथिंबीर वापरलेली नाही. त्यानंतर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं, मिरचीचं ते काढून घेतलं. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरे टाकून घेतले, ते असे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यानंतर कांदासुद्धा छान असा परतून झालेला आहे. त्यामध्ये मिरची वाटून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा ही हरभऱ्याची चटणी. तर बघू शकता इथे मिरची छान अशी परतून झाली. त्यानंतर जे वाटून घेतलेले हरभरे होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. आता थोडीशी हळद टाकलेली आहे आणि छान परतून घेतलेलं. आता 5 मिनटं आपलं हे असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे, जास्त कोरडी होऊ नये म्हणून एकदम थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपलं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी हे शिजलेलं आहे, परंतु थोडा वेळ आपण अजून शिजवणार आहोत. तर बघू शकता 2 ते 3 चमचे इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स केलं आणि झाकण ठेवून घेतलं एक 5 मिनिटांसाठी, त्यामुळे जास्त भाजी आपली अशी कोरडी होत नाही. त्यानंतर झाकण ठेवलं.
आता झाकण काढून बघूयात. एकदम मस्त ही भाजी झालेली आहे, एकदम चटपटीत झालेली आहे. तर नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तोंडी लावण्यासाठी सुद्धा जेवणासोबत छानच पर्याय आहे किंवा टिफिनसाठी तर एकदम चांगला पर्याय आहे. नक्की बनवून बघा. या हिवाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्कीच बनवून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने छानशी चटपटीत हरभऱ्याची किंवा सोल्याची चटणी नक्की बनवून बघा. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत भाकरीसुद्धा छान लागते. तर मस्त एकदम छानशी चटणी तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा आणि मुलांनाही आवडेल अशीच ही भाजी आहे. हिवाळ्यातील भाज्या प्रत्येक जण आवडीने खातो आणि तेवढ्या टेस्टीही लागतात. त्या मौसममधल्या भाज्या खूपच मस्त लागतात. त्यातलीच आपण आज भाजी बनवतोय मेथीची एकदम वेगळ्या पद्धतीने. जेव्हा या पद्धतीने बनवताल पहिली पद्धतही विसरून जाताल, इतकी चविष्ट आणि टेस्टी भाजी बनते, मुलंही आवडीने खातील. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मेथीची एक गड्डी घेतलेली आहे, तिला स्वच्छ निवडून घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं आणि बारीक चिरून घेतलेलं आहे ते अशा प्रकारे. त्यानंतर गॅसवरती एक कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा रंग बदलायला लागला की लगेच यामध्ये मेथी टाकून घ्यायची आहे. खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. एकदा बनवून बघा या पद्धतीने, सगळेच आवडीने खातील. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची ही मेथीची भाजी तयार होते. करायला खूपच सोपी पद्धत आहे. आता इथे लसूण छान असा थोडासा लालसर व्हायला सुरुवात झाली, यामध्ये लगेच मेथी टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये अगोदर जर मेथी थोडीशी फ्राय केली किंवा थोडीशी परतून घेतली तर कडवटपणा हा कमी लागतो किंवा कडवटपणा हा नाहीसा होतो. त्यानंतर छान अशी लसूण आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मुलंसुद्धा आवडीने खातील अशा प्रकारच्या भाज्या एकदम वेगळ्या चवीच्या लागतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूपच मस्त आणि एकदम तडकेबाज ही भाजी तयार होते. अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतर एक मिनिटभर आपल्याला ही भाजी जी आहे परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि लसणामध्ये. आता भाजीला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची, म्हणजे 1 ते 2 मिनिट. तर बघू शकता भाजीतलं पाणीसुद्धा आटायला आता सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने खात्री आहे माझी, नक्कीच बनवून बघा की अजिबात भाजी कडवट होणार नाही, सगळेच आवडीने खातील. त्यानंतर भाजीतलं पाणी आटलं, भाजी काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे 3 चमचे मी हरभरा डाळ भाजून घेतलेली आहे तेल न टाकता. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे ते तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ भाजलेले नाहीत.
त्यानंतर याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. तर ते अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये पुन्हा तेल टाकून घ्यायचं. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये पुन्हा लसूण घालायचं आहे. तर आपण मेथीची बनवतोय लसूणी मेथी, खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. त्यानंतर बारीक चिरलेला, खूप बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. जास्त लसणामुळे मेथीची भाजी खूपच चविष्ट तयार होते. तर इथे आता लसूण कमी गॅसवरती थोडासा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही अशा प्रकारची मेथी बनवताल, खूपच चविष्ट ही मेथी तयार होते. त्यानंतर यामध्ये थोडेसे जिरे देखील टाकून घेतलेले आहे मी. लसूण थोडासा ब्राऊन व्हायला सुरू झालेली आहे. तर बघू शकता छान असा लसूण आपला इथे लालसर झालेला आहे. तर जास्तही लाल करू नका. तर अशा प्रकारे थोडासा तेलामध्ये वेगळा कलर दिसायला लागला की लगेचच आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा टाकून घ्यायचा आहे. तो कट करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे कांदा देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता इथे कमी गॅस ठेवूनच आपल्याला हा कांदा जो आहे तो परतून घ्यायचा आहे. तर इथे कमी गॅस ठेवायचा, कांदा छान असा परतून निघतो, बघू शकता. त्यानंतर इथे 2 मिरच्या मी अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतल्या. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं. कांदा आता छान असा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर कांदा छान असा परतून झाला, टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो जर आवडत असेल तर तुम्ही इथे जास्तही वापरू शकता. इथे मी छोटा टोमॅटो वापरलेला आहे. त्यानंतर टोमॅटोही छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. टोमॅटो आणि कांदा परतत असताना गॅस हा कमीच ठेवायचा, त्यामुळे छान अशा भाज्या आपल्या तेलामध्ये शिजल्या जातात. तर इथे आता टोमॅटो आणि कांदा छान असं परतून झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये हरभरा डाळ, शेंगदाणा आणि तिळीचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे वाटण जर बनवून जर तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये घातलं, अशा प्रकारची भाजी जर खूपच मस्त आणि चविष्ट ही भाजी तयार होते. अगदी रेस्टॉरंट हॉटेलसारखी भाजी तयार होते. नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनते, मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात नाकं मुरडणार नाही ह्या मेथीपुढे. नक्की बनवा, एकदा तरी बनवून बघा. त्यानंतर आता वाटण परतून झालं, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. 1 चमचा इथे लाल तिखट टाकलं, 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर 1 चमचा इथे घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता एवढेच मसाले मी वापरलेले आहे, तरीसुद्धा ही मेथीची भाजी खूपच चविष्ट बनलेली आहे. तर आता कमी गॅस ठेवूनच आपल्याला हे मसालेसुद्धा या वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर बघू शकता छान मसालेसुद्धा परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सुकं सुकं जर वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे फुल गॅस करायचा आहे, म्हणजे आपल्याला हे वाटण जे आहे छान असं पाण्यामध्ये तर शिजून घ्यायचं.
तर अशा प्रकारे गोल गोल फिरवत छान असं सगळीकडे मिक्स करायचं. त्यानंतर आता इथे फुल गॅसच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते छान परतून निघेल. त्यानंतर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे. आता मीठ टाकलेलं आहे, मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता ही वाटण जे आहे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. यावरती 1-2 मिनिट आपण झाकण ठेवून छान असं शिजवून घेणार आहोत. त्यामुळे वाटणाचा जो वास असतो, कच्चेपणा असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि छान असं शिजेल. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे, म्हणजेच परतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण लगेचच भाजी टाकून घेणार आहोत. तर इथे भाजी टाकून घ्यायची आहे. अर्धवट शिजवलेली ही भाजी आहे मगाशी. तर आता टाकून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. ते गरम पाणी आपल्या भाजीमध्ये वापरायचं, त्यामुळे टेस्ट अजिबात वेगळी लागत नाही किंवा जातही नाही, भाजीची ओरिजिनल टेस्ट छान अशी लागते. तरी अगोदर भाजी मिक्स करून घ्यायची. पाणीसुद्धा गरम करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपला जेवढी पातळ किंवा घट्ट किती ग्रेव्ही हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकायचं. मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे भाजीचा कडवटपणाही लागत नाही आणि भाजीसुद्धा चविष्ट बनते. तर बघू शकता आता मस्त अशी भाजी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. किती मला पातळ घट्ट हवी त्यानुसार यामध्ये पाणी टाकणार आहे. तर आता इथे मी अगोदर अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मी संपूर्ण पाणी यामध्ये भाजीमध्ये 1 वाटी पाणी वापरलेलं आहे. पुन्हा एक अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. तर अगोदर बघूयात किती घट्ट किंवा पातळ होते ती. जास्त पातळही करू नका, ही भाजी घट्ट छान लागते. तर पुन्हा थोडंसं पाणी वाढवलेलं आहे यामध्ये, पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. अशा प्रकारची मेथीची भाजी या हिवाळ्यामध्ये एकदा तरी नक्की बनवून खा. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, इतकी चविष्ट ही भाजी तयार होते. आता इथे पाणी टाकून झालेलं आहे. आता कमी गॅस करायचा आणि एक 5 मिनटं याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण खोलून बघूयात, इथे भाजी मस्त शिजलेली आहे. भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये थोडंसं बटर टाकून घेऊयात. बटर नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल किंवा थोडंसं तूपसुद्धा टाकू शकता. तर मी एक स्लाइस इथे छोटीशी बटरची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा थोडासा गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे, एक अर्धा चमचा. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या यावरून एक तडका द्यायचा आहे. तर मी एक पातेलं गॅसवरती ठेवलं आहे. यामध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. आता यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतलेला आहे, 7 ते 8 पाकळ्या. त्यानंतर लसूण थोडासा ब्राऊन झाला की 2 लाल मिरच्या टाकून घेतल्या आणि हा तडका जो आहे भाजीवरती टाकून घ्यायचा. आता भाजीचा गॅस हा बंद करायचा आहे आणि तडका टाकून घेतल्यावर छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे मस्त मेथी मसाला आपला इथे तयार झालेला आहे, म्हणजेच लसूण मेथी इथे तयार झालेली आहे. चला तर मग आता लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर किती मस्त आणि चटपटी ती भाजी दिसत आहे. सगळे आवडीने खातील या सोप्या पद्धतीने.
पुढची भाजी आपण बनवतोय एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी तयार होते. बटाट्याची भाजी करायला अगदी सोपी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. त्यानंतर थोडेसे वाटाणे देखील सोलून घेतलेले आहे शेंगातले. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं 2 चमचे, जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडलं की लगेचच कांदा टाकून घ्यायचा. ही भाजी अत्यंत चविष्ट होते, नक्की बनवून बघा. या पद्धतीने मुलं देखील आवडीने खातील. सगळ्याच भाज्या एकदम टेस्टी आणि भन्नाट चवीच्या झालेल्या आहेत, मुलांनासुद्धा आवडतील एवढ्या मस्त झालेल्या आहेत. त्यानंतर कमी गॅस ठेवायचा आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. ही भाजी जी आहे ती डोस्यासोबतही खाऊ शकता किंवा मग पराठ्यासोबत, चपातीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. त्यानंतर कांदा थोडासा मऊ झाल्यावरती लगेच कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता देखील छान असा थोडा वेळ परतून घ्यायचा. त्यानंतर लगेचच यामध्ये ज्या मिरच्या घेतलेल्या होत्या बारीक चिरून उभ्या त्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर लगेच यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर तुम्ही नंतरही टाकू शकता किंवा लगेच फोडणीमध्ये टाकली तरीसुद्धा छान लागते. कोथिंबीर टाकून घेतली, छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम मस्त ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर इथे आता कांदा आणि मिरच्या वगैरे ज्या कढीपत्ता होतो सगळं छान असं परतून झालं. वाटाणे सोलून घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचे. वाटाणे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे काय 5 मिनिटांमध्ये सुद्धा वाटाणा छान असा शिजून निघतो, जो शेंगातला असेल किंवा फ्रोझन असेल तर. तर इथे वाटाणे टाकून घेतले. आता यामध्ये आपला मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मसाल्यामध्ये जास्त मसाले देखील इथे वापरलेले नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये वापरलेले आहे. चला तर मग सगळ्यात अगोदर इथे हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला, अर्धा चमचा इथे कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो चटपटीत अंबारी असतो तो सुद्धा टाकून घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बटाटे सोलून घेतलेले ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान असे फोडून घ्यायचे आहेत. तर तुम्ही किसूनही टाकू शकता किंवा मग थोडेसे जाडसर ठेवायचे असेल तर अशाच प्रकारे डायरेक्ट बटाटे टाकायचे आणि उलटण्याने ठेचून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारची पिवळी बटाटे जी असतात आतमध्ये उकडल्यानंतर ती खूप टेस्टी असतात. काही बटाटे पांढरी असतात ती थोड्या प्रमाणात गोड असतात. तर इथे आता बटाटे टाकून घेतले, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ते अशा प्रकारे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं आहे यामध्ये. म्हणजे थोडीशी भाजी ओलचट असेल तर भाजी खायलासुद्धा छान लागते. जास्तही पाणी टाकायचं नाही, एकदम अर्धी वाटीच्या आसपास पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, पुन्हा मिक्स केलं. आता पाणी टाकून थोडा वेळ आपण वाटाणा शिजण्यासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. खूपच मस्त आणि चटपटीत ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. या सगळ्याच भाज्या ज्या आहेत त्या बनवल्या एकदम मस्त आणि टेस्टी झालेल्या आहेत. डब्यासाठी असोत किंवा मग तोंडी लावण्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. साधा सिंपल बेत म्हणून खूपच मस्त लागतात ह्या भाज्या. अगदी वेगळी पद्धत आहे बनवण्याची, प्रत्येक भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर इथे अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं, आता मिक्स करून घ्यायचं पुन्हा आणि यावरती 2-3 मिनटं झाकण ठेवायचं आहे, कारण आपला वाटाणा जो आहे तो अर्धवट शिजलेला आहे.
आता 2-3 मिनटं झाकण ठेवायचं, त्यानंतर झाकण काढून बघितल्यावर आपली भाजी जी आहे एकदम परफेक्ट अशी शिजलेली असेल. तर बघू शकता छान असं पाणीसुद्धा आटलेलं आहे आणि मस्त दिसत आहे. तर आता 1-2 मिनटं आपण पुन्हा असेच झाकण न ठेवता पुन्हा शिजवून घेऊयात आणि नंतर गॅस बंद करायचा. मस्त आपली बटाट्याची भाजी ते तयार झालेली आहे. डब्यासाठी असोत किंवा मग जेवणासाठी तुम्ही दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. इतकी चटपटीत मस्त ही भाजी तयार झालेली आहे. तर इथे भाजी मस्त तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही बटाट्याची भाजी ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने मस्त बनवून बघा. पुढची भाजी आपण बनवतो एकदम सोप्या पद्धतीने, ती म्हणजे करडईची भाजी. ही भाजी करायला अगदी सोपी आहे. यामध्ये जास्त कोणतेही मसाले वगैरे काही वापरायचं नाही. अगदी साधं गावरान पद्धतीने वाटण तयार करून आपण ही भाजी बनवणार आहोत. मुलंही आवडीने खातील एवढी टेस्टी भाजी तयार होते. भाजी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आहे. तर ती अशा प्रकारे. तर आता हिला आता आपण फोडणीला टाकूया. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर आता तेल टाकून, तेलसुद्धा इथे कमी प्रमाणामध्येच वापरलेलं आहे. तर इथे कच्च्या घाणीचं म्हणजे मोहरीचं तेल वापरलेलं आहे. आता या तेलामध्ये लगेचच भाजी टाकून घ्यायची आणि छान अशी परतून घ्यायची आहे. या भाजीमध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे भाजी अत्यंत स्वादिष्ट चविष्ट तयार होते. आता छान अशी मिक्स करून घ्यायची आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करणार आहोत, म्हणजेच मसाला. अजिबात फोडणीमध्ये मी कांदा लसूण काही घातलेलं नाही, जिरे मोहरी देखील घातलेलं नाही. करडईची भाजी अशी छान लागते, नक्की बनवून बघा. अत्यंत चविष्ट आणि चवदार भाजी लागते, करायला खूपच सोपी पद्धत आहे. आता प्लेट ठेवून घेतलेली आहे झाकण त्यावरती. त्यानंतर इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे ओबडधोबडच वाटायचे, जास्त बारीक देखील वाटू नका. ही भाजी मुलंसुद्धा आवडीने खातील, खूपच टेस्टी लागते. तर आता मिरच्या, मीठ, लसूण अगोदर बारीक वाटून घ्यायचं, त्यानंतर शेंगदाणे थोडेसे जाडसरच वाटायचे आहेत. तर अशा प्रकारचं हे वाटण इथे तयार करून घेतलेलं आहे. करडईची भाजी जर कुणाला आवडत नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, सगळे आवडीने खातील. भाकरीसोबत अप्रतिम लागते, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खरंच छान लागते भाजी, नक्की बनवून बघा. त्यानंतर करडईच्या भाजीवरचं झाकण काढून बघितलं, कारण भाजीचं पाणी तयार होतं, त्यामुळे आपण यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही. भाजी परतत असताना भाजीमध्ये पाणी तयार झालेलं होतं, त्यातच भाजी शिजून निघलेली आहे. आता पाणी आटल्यावरती यामध्ये लगेचच वाटण टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर गॅस बंद करायचा, म्हणजे आपली भाजी इथे तयार झालेली असेल. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. 5 दिवसाच्या 5 रेसिपी इथे तुमच्यासोबत मी भाज्या शेअर केलेल्या आहेत. सगळ्या भाज्या तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने ह्या भाज्या नक्की बनवून बघा.
त्यामुळे रोज भाजी काय करायची हा प्रश्नच येत नाही. आणि ज्या भाज्या मुलं खात नाही त्या भाज्या इथे एकदम चविष्ट बनवलेल्या आहेत. तर आता वाटण टाकून घेतलेलं आहे करडईच्या भाजीमध्ये, छान असं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिट. त्यानंतर गॅस बंद करायचा. बघू शकता भाजी आपली इथे तयार झालेली आहे, एकदम चटपटीत दिसत आहे, मस्त झालेली आहे, भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर आता इथे भाजी तयार झालेली आहे. चला तर मग इथे आता गॅस बंद करून घेऊयात. पाचही दिवसाच्या 5 रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने या 5 प्रकारच्या भाज्या याच पद्धतीने बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.